समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला आपल्या देवांना ज्या वेळेस आपण नैवेद्य अर्पण करत असतो तर आपण अशी काय चूक करतो ज्याच्याने आपल्या घरामध्ये स नकारात्मक शक्ती प्रवेश करते आणि नैवेद्य अर्पण केलेल्या ज्या चुका आहेत त्याच्याने आपल्या घरामध्ये अडचणीसुद्धा निर्माण होऊ शकतात. तर त्या अशा काय गोष्टी आहेत ज्या आपण चुका करत असतो बघा, त्याच्याचबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लास्टपर्यंत बघायचा. बघा, आपण ज्या वेळेस देवांना नैवेद्य अर्पण करत असतो, प्रत्येक धर्मामध्ये आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये देवांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि नैवेद्य अर्पण करण्याला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक घरामध्ये मंदिरामध्ये नैवेद्य अर्पण केला केला जात असतो आणि ह्या हिंदू धर्मामध्ये आपण रोज देवपूजा करत असतो, देवांची आराधना करत असतो. का तर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, प्रगती व्हावी, घरात घरातलं वातावरण सकारात्मक असावं, याच्यासाठी आपण रोज देवांना नैवेद्य अर्पण करतो, देवांची आराधना करतो, पूजा करतो. पण आपण अशा काय चुका करतो ज्याच्याने आपण जो नैवेद्य अर्पण करतो त्याच्याने आपल्या घरामध्ये अशा काही घटना घडत असतात, अचानक म्हणजे अडथळे निर्माण होत असतात. आपण जो नैवेद्य असतो तो नैवेद्य अर्पण करताना आपण काय चूक करत असतो, तर चूक तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, कधीही नैवेद्य अर्पण करताना आपल्याला ज्या वेळेस आपण नैवेद्याचा ताट आणत असतो देवघराजवळ, आपल्या देवांजवळ, त्यावेळेस तो ताट डायरेक्टली जमिनीवर ठेवत नाही, नाहीतर आपल्याला दोष लागत असतो. त्यामुळे ताट कधीही चौरंगावर किंवा पाटावरच ठेवून आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा असतो. दुसरं म्हणजे नैवेद्य अर्क अर्पण करताना हिंदू धर्मामध्ये ह्या ज्या पवित्र व म्हणजे ज्या धातू आहे त्याला अत्यंत साधारण महत्त्व आहे. आता तो धातू कोणता, तर बघा चांदी आहे, सोनं आहे, नंतर मातीचं आहे, नंतर न पितळाचं आहे. ह्या ह्या ज्या वाट्या असतात किंवा भा डिश असते त्या भांड्यामध्येच आपल्याला देवांना नैवेद्य अर्पण करायचा असतो. नैवेद्य अर्पण करताना कधी पण बघा ह्या ह्या धातूला अत्यंत साधारण महत्त्व आहे आणि ह्या धातूमध्ये जर आपण नैवेद्य देवाला अर्पण केला तर तो देवापर्यंत पोहोचतो असं सुद्धा मान्यता आहे. आणि बघा, राजा महाराजा यांच्या काळामध्ये चांदी सोन्याच्या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये किंवा जे पितळाचे भांडे होते त्याच्यामध्येच देवांना नैवेद्य अर्पण करत होते. आणि देवांचा जो ताट असतो तो वेगळाच असायला पाहिजे, नाहीतर आपण काय करतो, आपल्या जेवणाचा ताट असतो, आपल्या जेवणाच्या ताटामध्येच आपण देवांना नैवेद्य अर्पण करत असतो. पण ही एक चूक आपण करत असतो आणि याचा दोष आपल्यालाच लागत असतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये अडथळे निर्माण होतात, अडचणी येतात. आपण जी आराधना करतो, पूजा पाठ करतो त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. तर आपण आपण सात्विक मनाने आपल्याला देवाला ह्या नैवेद्य असं अर्पण करत असतो, पण या मागे काहीतरी आपण अशा चुका करत असतो कळत न कळत, तर अशा चुका आपल्याला करायच्या नाही. आणि दुसरं म्हणजे ज्या वेळेस आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तर कधी पण देवांवर म्हणजे जे नैवेद्य असतं त्याच्यावर तुळशी पान ठेवायचं. बघा, तुळशी पान हे गणपती बाप्पाला आणि महादेवांना बिलकुल चालत नाही. तर आपल्याला दोन नैवेद्य तयार करायचे, नाही तर एक नैवेद्य केला तरी सुद्धा चालेल. काय करायचं, देवांजवळ नैवेद्य अर्पण करताना आपल्याला अगोदर आचमन करायचं असतं. तीन वेळेस खाली पाण्याने आचमन करायचं, चौकोन करायचं आणि त्याच्यावर ताट ठेवायचा. तीन वेळेस पडीने पाणी फिरून ते पाणी साईडला टाकायचं. असं केल्याने तो जो नैवेद्य आहे तो देवापर्यंत पोचतो, देवापर्यंत पोचतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि हा नैवेद्य अत्यंत पवित्र झालेला असतो त्याच्यामुळे तर त्यामुळे आणि नंतर ना बघा आपण अजून दुसरी काही चूक करतो, तर ज्या वेळेस आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो, भले तुम्ही साखर नैवेद्य अर्पण, साखर काही काही स्त्रिया साखर नैवेद्य अर्पण करतात, तर साखर हा प्रसाद झाला. नैवेद्य काय झाला, जो आपल्या घरामध्ये अन्न पदार्थ शिजतात, भाजी चपाती हा नैवेद्य असतो आणि साखर ही प्रसाद असतो. पण आपण घरामध्ये जेवण करत असतो आणि आपण आपल्या देवांना साखर अर्पण करत असतो, तर हा प्रसाद झाला. आणि नैवेद्य कुठला, तर नैवेद्य फळ फळं म्हणजे भाजी पाला, नंतर चपाती भात अशा ज्या गोष्टी आहे ते त्याला नैवेद्य म्हटलं गेलेलं आहे. हा नैवेद्य आपण आपल्या देवांना अर्पण करायचा असतो. आपल्या घरामध्ये जे काही वस्तू आपण आपल्या घ आपल्या किचनमध्ये शिजवत असतो, तयार करत असतो, तोच नैवेद्य आपल्याला आपल्या देवांना द्यायचा असतो. रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम द्यायचा असतो. आणि आपण अजून एक चूक करत असतो, ती म्हणजे आपण ज्या वेळेस नैवेद्य अर्पण करतो देवाला, तर ते एका ज्या दे ताटामध्ये देवाला अर्पण केलेला असतो तर तो दिवसभर तसाच देवाजवळ पडून राहिलेला असतो. तर हा जो नैवेद्य आपण दिवसभर असा देवाजवळ ठेवून ठेवलेला असतो आणि दुसऱ्याच दिवशी तो नैवेद्य आपण उचलतो, तर ही चूक करू नका. याच्याने काय होईल, सकारात्मक जी नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. आता नकारात्मक शक्ती जी आहे ती तुम्हाला सांगते बघा, नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये कोणती प्रवेश करते, विश्वेशम चंडेश्वम विश्वेशम चंडेश्वम चंद्र चंद्र चंद्रशू आणि चांडाळ ह्या ज्या नकारात्मक शक्ती आहे त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. आणि ह्या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश केला तर आपल्या घरामध्ये वादविवाद होतो, कटकट होते आणि आपल्याला ह्या अन्नाचा दोष लागत असतो. त्याच्यामुळे आपण कधीही देवांना ज्यावेळेस आपण अन्न अर्पण म्हणजे नैवेद्य अर्पण करत असतो किंवा साखर अर्पण करत असतो, तर आपल्याला ते जो नैवेद्य आहे अर्धा तास ठेवायचा, पंधरा मिनटं ठेवायचा आणि नंतर संपूर्ण घरातल्या लोकांनी तो प्रसाद म्हणून खायचा असतो. तो दिवसभर आपल्या देवाजवळ पडू देत नाही, नाही तर आपल्या घरामध्ये ह्या ह्या ज्या शक्ती आहे त्या प्रवेश करत असतात. आणि बघा, नैवेद्य देवाला नैवेद्य दिल्याशिवाय आपण खातसुद्धा नाही, कारण की देवाला जर हा कुठला पण अर्पण म्हणजे तुमच्या घरामध्ये सकाळच्या वेळेस असू द्या, संध्याकाळच्या वेळेस असू द्या, तुम्ही नैवेद्य तयार करत असणार म्हणजे स्वयंपाक करत असणार, त्याच्यातला थोडासा नैवेद्य तुम्ही देवाला अर्पण करून तो उचलून आपण आपल्या स्वयंपाकामध्ये टाकला तर तो प्रसाद बनतो आणि तो एवढा पवित्र झालेला असतो, तर आपल्या जीवनाचं कल्याण होतं, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते, घरातल्या लोकांच्या मनामध्ये वाईट विचार कधीच येत नाही, सकारात्मकच विचार त्यांच्या मनामध्ये येणार आणि त्याच्याने आपल्या घरावर खूप चांगल्या प्रकारे प्रभावसुद्धा पडत असतो. आजारपण येत नाही, घरातल्या वा वादविवाद होत नाही, कटकट होत नाही, सारखा सारखा आ म्हणजे आपल्या घरामध्ये काही अडचणी निर्माण होत असतील त्यासुद्धा आपल्या घरामध्ये होत नाही.
त्यामुळे आपल्याला अशाच प्रकारे भगवंताला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर तो नैवेद्य अर्धा तासाने आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या घरातल्या सगळ्या लोकांनी तो नैवेद्य खायचा आहे प्रसाद बनवून. नंतर ना आपल्याला काय करायचं बघा, अजून तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आपण नैवेद्य देवाला अर्पण करत असतो तर आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. तर आपल्याला जो मंत्र तुम्हाला सांगणार आहे तो मी वरच्या साईडला देईल. तो मंत्र जर तुम्हाला नाही म्हटला आला तर तुम्ही काय करायचं, गायत्री मंत्र तीन वेळेस म्हणायचा. गायत्री मंत्र तीन वेळेस म्हटला तरीसुद्धा चालेल. गायत्री मंत्र तीन वेळेस म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आणि नंतर ना देवांना प्रार्थना करायची. अशा प्रकारे आपल्याला अतिशय साध्या सिंपलपणाने नैवेद्य देवांना अर्पण करायचा असतो. बघा, जे पाणी आपण देवांना अर्पण केलेलं असतं, बघा पाण्याचा गडू असतो, का पा-, पाण्याचा गडू असतो, तर तो पाण्याचा गडू आपण शुद्ध पाण्यानेच भरायचा असतो. माठातल्या पाण्याने किंवा आपल्या घरामध्ये जे शुद्ध पाणी असतं, रोज तुमच्या घरामध्ये ताजं पाणी येत असेल तर ते ताज्या पाण्याने देवासमोर गडू भरून ठेवायचा असतो, त्याला झाकून ठेवायचा आणि ते पाणी आपल्याला आपल्या स्वयंपाकामध्ये प्रसाद तयार करताना आपल्याला ते पाणी वापरायचं असतं. कारण की आपण जे पाणी आपल्या देवघरामध्ये ठेवलेलं असतं तर त्या पाण्यामध्ये खूप सात्विक लहरी निर्माण झालेल्या असतात. कारण की आपण देवपूजा करतो, आराधना करत असतो, आरती, मंत्र, स्तोत्र पठण करत असतो आणि ते पाण्यामध्ये ते संपूर्ण जात असतं. त्याच्यामुळे आपल्या घरातले जे पाणी आपण देवघरामध्ये ठेवत ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये सात्विक लहरी निर्माण झालेल्या असतात, म्हणजे ते पाणी अत्यंत पवित्र झालेलं असतं. ते पाणी तुम्ही पिऊ पण शकतात. तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल किंवा माठामध्ये टाकायचं किंवा स्वयंपाक करताना किंवा तुम्ही प्रसाद तयार करतात त्यावेळेस ते पाण्याचा उपयोग नक्कीच करायचा आहे. ते पाणी व्यर्थ सांडायचं नाही किंवा फेकून द्यायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला त्या पाण्याचा सुद्धा उपाय, उपाय, उपयोग करायचा आहे. तर आपण जे अन्न जे म्हणजे ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. नंतर ना बघा, ते नैवेद्य अर्पण झाल्यानंतर गायत्री मंत्र आपण पठण करत असतो. गायत्री मंत्र पठण झाल्यानंतर ओम नंतर हा मंत्र म्हणायचा असतो. जर तुम्हाला शक्य असेल तर हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. ओम प्राणमा प्रणामाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम समा समाय स्वाहा, ओम उदयाय स्वाहा, ओम वायमाय स्वाहा, नैवेद्य समर्पयामी किंवा नैवेद्य समर्पयामी आणि गायत्री मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. तर अशाच प्रकारे आपल्याला आपल्या देवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. ह्या ज्या काही चुका आहेत त्या न कळत कळत आपल्याने होत असतात, त्याच्या चुका तुम्ही होऊ नका देऊ. अशा प्रकारे अर्पण करा, म्हणजे देवापर्यंत तुमचा नैवेद्य जाईल आणि तुमचं जे फळ आहे ते तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. तर माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.